DHAMANGAON RAILWAY तालुक्यातील शहराला लागून असलेल्या जुना धामणगाव ग्रामपंचायतीला सर्वाधिक उत्पन्न देणाऱ्या वसाहती नगरपालिका हद्दीत समाविष्ट कराव्या अशा आशयाच्या नगरपालिकेच्या पत्रावरून जुना धामणगाव ग्रामपंचायतीद्वारे आयोजित ग्रामसभेत प्रचंड घमासान झाल्याचे चित्र पाहावयास मिळाले. एकीकडे सर्वाधिक उत्पन्न देणाऱ्या या वसाहतींचा धामणगाव नगरपालिकेत समावेश झाल्यास उत्पन्नाचे स्रोत बंद होण्याच्या भीतीमुळे ग्रामपंचायतीचे बहुतांश सदस्य या विलिनीकरणास विरोध करीत असल्याचा आरोप होत आहे. तर दुसरीकडे शहरालगतच्या कॉलन्यांमध्ये मूलभूत सुविधांची वानवा असल्याने वैतागलेले कॉलनीवासी नगरपालिका हद्दीत जाण्यासाठी इरेला पेटले आहे. एकंदरीत या दुहेरी मुद्द्यांमुळे चौदा डिसेंबर दोन हजार एकवीस ची ग्रामसभा वादग्रस्त ठरली आहे.
आमचं मत आहे, ग्रामपंचायत जे जुना धामणगाव आहे त्याच्यामधल्या कॉलन्या देण्यात यावं आणि जुना धामणगाव जे आहे ते एका साईडला ठेवण्यात यावं. इथं नेहमी मिटिंगला आले का जुन्या धामणगावचे लोक नेहमी दारू पिऊन गोंधळ करतात. मग कॉलन्यावाल्याला काहीच अधिकार नसते बोलण्याचा. मग आम्ही काय यांच्यासारखं दारू पिऊन येऊन इथं बोलायचं का? मग आम्हाला कॉलनी परफेक्ट द्यायचीच आहे नगर परिषदला सगळ्या.
मला एक सांगा तुम्ही मला एक सांगा, ग्रामपंचायत अंतर्गत तुमच्या ज्या कॉलन्या येतात, तुमच्या कॉलन्यांमध्ये आतापर्यंत न- जुना धामणगाव ग्रामपंचायतकडून कोणत्या कोणत्या सोयी पुरवण्यात आलेल्या आहेत?
एकूण चार कॉलन्या आहे आमच्या. हं. एकही सुविधा नाही.
तुमच्या इथे रस्ते?
पाईपलाईन टाकली आहे, ते फुटलेली आहे पूर्ण. रोड आमच्या इकडे आहे नाही. गड्डे पडले होते माधातनी त्या पाईपलाईनच्यानं, तिथं मुरून टाकते, मोठे मोठे गोटेच टाकून देते. ते नगर पर जे जे मेन मेन लोक आहे त्यांच्याच घरासमोर आहे, बाकीच्या समोर काहीच नाही. ना रोड आहे, ना नाल्या आहे, ना काहीच नाही आमच्या.
प्रत्येक निवडणुकीपूर्वी शहराची हदवाढ होण्याच्या दृष्टिकोनातून नगरपालिकेकडून दोनशे चौरस मीटरची हदवाढ करण्याच्या दृष्टीने जुना धामणगाव ग्रामपंचायतीस पत्र ठेवून ठराव देण्यासंदर्भात सुचवले होते. एकंदरीत या कॉलन्यांचा समावेश करण्याच्या मुद्द्यांवरून जुना धामणगाव ग्रामपंचायतीने विशेष ग्रामसभेचे आयोजन केले होते. मात्र सदरच्या ग्रामसभेत चर्चेअंती झालेल्या मतदानात ठरावाच्या विरोधात एकशे बेचाळीस तर समर्थनार्थ छत्तीसच मते पडल्याने तुर्तास शहरालगतच्या कॉलन्या नगरपालिका हद्दीत समाविष्ट होण्याचा ठराव खारिज झाला आहे.
मंदिराचं आम्हीच व्यवस्था केली, आम्हीच बांधलाय.
कॉलनीचा गेल्या काही दिवसापूर्वी नगर परिषदने हद्दवाढ प्रस्तावची एन ओ सीसाठी आमच्या ग्रामपंचायतला पाठवलेला आहे. परंतु हे आजच न पाठवता जिल्हाधिकारी मॅडमनी दोन हजार बाराला हे पाठवलं, त्यावेळेसही जुन्या बॉडीनं याच्यावर कोणताच निर्णय घेतला नाही. आता जी आमची बॉडी आहे यासाठी आज जे विशेष सभा घेण्यात आली होती यात लोकांचं बहुमत हे गाववाल्यांच्या म्हणजे कॉलन्यावाल्यांच्या विरोधात पडलं. त्याचं कारण सर्वात पहिले सांगू इच्छितो. त्याचं कारण असं आहे की कॉलनीवाले हे बहुतांश नोकरी वर्ग आहे आणि ज्या दिवशी ऑफिस टाईम असते त्या दिवशी आमच्या विशेष सभा आमसभा हे ठरवते, त्याच्यामुळं लोकांना येताना त्रास होतो. तोही विषय आमचा गेला. परंतु गेल्या कित्येक वर्षात जेवढ्या कॉलन्या ग्रामपंचायतला स्वाधीन केलेल्या आहे त्या स्वाधीन करताना स्वतः लेआउट मालकाकडून हे शंभरच्या स्टॅम्पवर एक ॲग्रीमेंट तयार करून घेते की हा पूर्ण एस डी ओच्या मार्फत जे काही एन ए टी पी यांचं सँक्शन होऊन येतात की रोड, रस्ते, नाल्या ज्या मूलभूत सोयी आहे या उपलब्ध करून देऊ, परंतु याचा पाठपुरावा ग्रामपंचायतनी करावा लागतो, पण आजपर्यंत ग्रामपंचायतनी असा कोणताही पाठपुरावा केला नाही. याच्यासाठी मी याच्या अगोदर लोकप्रतिनिधी म्हणून, मी त्या वार्डाचा मेंबर म्हणून यांना तक्रारी दिल्या, तरीही सुद्धा अजूनपर्यंत त्याचा कोणताच पाठपुरावा यांनी केला नाही. हे जर यांनी केलं तर तिथं सक्सेस होऊ शकते. आताही गेले तीन चार लेआउट आमच्या इथं पडलेले आहे, परंतु त्यांच्यावर काही लक्ष नाही, इलेक्ट्रिक पोल नाही, लोक वारंवार येतात, ते सांगूनसुद्धा ग्रामपंचायतचं दुर्लक्ष नेहमी होत आलेलं आहे. त्यामुळं हा जो आमचा विकास आहे तो पूर्णतः भकास झालेला आहे.
ठराव जरी खारिज झाला असला तरीही सदर प्रश्नांवर कॉलनीवासीय आक्रमक झाले असून मूलभूत सुविधा न देता आता कर वसुलीच करिता येऊन दाखवा असा इशारा कॉलनीवासियांनी दिला आहे.
मला असं वाटते की या आजची जे आमसभा झाली त्याबद्दल आज बहुसंख्येने ग्रामवासी उपस्थित होते. त्याचप्रमाणे कॉलन्यामध्ये लोकसुद्धा येथे उपस्थित होते. बहुमताने आमचे अहिरवार साहेब ग्रामविस्तार अधिकारी यांनी या आज बहुमताने निर्णय घ्यायचं ठरवलेलं होतं. आमचं याच्यात काहीच दुमत नाही की कॉलन्याचा विकास होत नाही.
हं, अच्छा.
आम्हाला आम्ही त्याच्यावर कोणताच प्रश्न उपस्थित करत नाही. परंतु माझं एकच म्हणणं नाही की एकोणीसशे एकसष्टमध्ये जुना धामणगाव हे ग्रामपंचायत निर्माण झाली, तेव्हापासून जे छोट्याशा या गावात ग्रामपंचायत निर्माण झाल्यानंतर इथे सुद्धा तशीच परिस्थिती जे आधी होती, <clears throat> ज्या कॉलन्यामध्ये तुम्हाला दिसत आहे का <clears throat> नाल्या नाही आहे, तिथे रस्ते नाही आहे आणि त्याचप्रमाणे तिथे रोड पण नाही आहे. पण तशीच परिस्थिती आधीच्या काळात ही जुना गावामध्ये होती. इथे सुद्धा बऱ्याच ठिकाणी म्हणजे नाल्या नव्हत्या, रस्ते नव्हते आणि बऱ्याच ठिकाणी जिथे लोक जाताना सुद्धा जिथे गारा होता आणि फसणीचा मार्ग होता. पण हळूहळू हळूहळू डेव्हलपमेंट होत गेली. त्यानंतर इथे कॉलन्या निर्माण झाल्या आणि ते कॉलन्या ज्या निर्माण झाल्या, मला असं वाटतं की ते पूर्ण शेतं हे जुना धामणगाववासियांची शेतं होते आणि त्यावरती वसल्या गेलेले होते. त्यानंतर तिथे वसल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही प्लॉट इथे घेतले त्यावेळेस तुम्ही डेव्हलपमेंट पाहिलं नाही, या लोकांनी डेव्हलपमेंट पाहिलं नाही. आणि मला <coughs> एक सांगायचे असं आहे की ज्यावेळेस तुम्ही <coughs> प्लॉट घेतात घेतले त्यावेळेस तिथचे रेट पाहून प्लॉट घेतले. ते जुन्या धामणगाव येथे कमी रेटमध्ये प्लॉट होते.
आणि इथचं बांधकाम परमिशन हे सुद्धा कमी होतं, त्यानुसार तुम्ही इथे प्लॉट घेतले, परंतु डेव्हलपमेंट काय आहे ते डेव्हलपमेंट तुमचं इथचे या प्लॉटधारकांनी केलेलं आहे किंवा नाही ते पाहिलेलं नाही. आणि आज तुमचे प्लॉट झाल्यानंतर, बांधकाम झाल्यानंतर तुम्ही हे नगर परिषदला आमच्या कॉलन्या द्यायचा असा आग्रह धरत आहे. मला असं वाटतं की हे चुकीचं आहे. आणि मी हे अजून सांगू इच्छितो की इथे दोन टर्म सरपंच हा कॉलन्यांचा होता, दोन टर्म कॉलन्यांचा सरपंच असून सुद्धा यांनी डेव्हलपमेंट का करून घेतली नाही? मग आताच यांचं रडत करणं काय आहे बुवा? म्हणजे ते आमची धरोहर असून सुद्धा आम्ही कसं द्यायचं? आमचं एकच प्रामाणिक मत आहे की आमचा हा पूर्ण <clears throat> जुना धामणगाव अखंडित राहो, आमची शिव सुद्धा आमच्या हद्दीत राहो.
एकंदरीत या संपूर्ण प्रकारामुळे नगरपालिका हदवाढ पुन्हा एकदा थंडबस्त्यात जाण्याची चिन्हे दिसत असली तरी मूलभूत सुविधा न पुरवता भूखंड विक्रीच्या गैरप्रकाराला आळा बसणार कधी, हा सवाल मात्र या निमित्ताने उभा झाला आहे.
आपण नगर परिषद हद्दवाढीसाठी विशेष ग्रामसभेचे आयोजन केले होते. त्याच्यामध्ये एकूण एकशे छप्पन लोकांचे सह्या आपल्या विशेष ग्रामसभेत घेतलेल्या आहे. एकशे छप्पनपैकी चाळीस लोकांनी सदर जे से सर्वे नंबर आहे ते नगर परिषदमध्ये समाविष्ट करण्यासाठी सांगितले आणि बाकी जे एकशे सव्वीस लोक आहे, एकशे सोळा लोक त्यांनी गावातील सर्वे नंबर समाविष्ट करण्यात येऊ नये नगर परिषदमध्ये असे सांगितले. त्यानुसार बहुमताने आपण ठराव घेण्यात आलेला आहे ग्रामपंचायतचा की से सर्वे नंबर जे नगर परिषदने से सर्वे नंबर दिले होते ते समाविष्ट करण्यात येऊ नये असं आजच्या विशेष ग्रामसभेमध्ये ठराव बहुमताने मंजूर करण्यात आलेला आहे.
त्या थोड्या जर सांगितल्या विस्ताराने तर बरं होईल.
त्याच्यात सगळ्या कॉलन्या आलेल्या आहेत. जे नगर परिषदमधून जो पत्र पत्र आलेले होते त्याच्यामध्ये सगळ्याच कॉलनीचा समाविष्ट होता.
Bodhisattva Kade, Vidarbha news, Dhamangaon railway.